महिलांना जे मारहाण झाली ना ते बोलवतो.
ऐक ना, इथून इकडं कुणालाच राशन नाही बघ.
आपण
आमचं तर एवढ्याले घर पाण्यात असून आम्हाला काय नाही भेटलं.
ते इथंच बोलवणार आहे.
आणि पोलिस बोलवून उलट बायांना धक्काबुक्की करायला लावले.
बायांना हे करून म्हणलं की सकाळी
सांगितलं की त्यांना.
मग काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, चादरी दिल्या, किट दिलं, हे
मी सकाळी बोलले नाही का मग?
काय नाही दिलं,
दिलं.
काय नाही, सगळे
काय नाही आम्हाला, काहीच नाही,
ज्याला खाली घर आहे त्यांना तर काय भेटलंच नाही.
त्यांनी एवढं मोठं भाषण केलं ना.
काहीच नाही भेटलेलं आम्हाला.
त्यांचं पर्सनल किट वाटलं होतं काही त्यांनी.
आता तुमचं घर नदीची भिंतच आहे.
नदीच्या कडेला तर काहीच नाही भेटलेलं.
मग आता त्यांनी जाहीर केलं काल.
आम्हाला तर कालचं राशन पण नाही भेटलं, काय किट बी नाही, फिट बी नाही, काहीच नाही.
आता ते म्हणतात
काय नाही. आणि डबल घरांचे इकडले फॉर्म भरायला लावले तर आमचे भरले नाही, तिकडून इकडेच फॉर्म डबल भरले.
अहो नाही, काल मुख्यमंत्री म्हणले की आम्ही चादरी दिल्या, किट दिलं, हे दिलं, दिलंय का?
ज्याचं ज्याचं पाण्यात गेलं त्याचं डबल नाही.
काय मुख्यमंत्र्याचं काय ते एक एवढं एवढं किट आलेलं आहे बघा, एक साडी एक चादर दिलेले, ते बी तसंच आहे.
आणि आम्हाला तर भेटलंच नाही, कुणाला भेटलंय कुणाला नाही.
कुणाला भेटले आणि गर्दीत काय झालं, ज्याला ज्याला किट चिठ्ठ्या दिलत्या ना त्या चिठ्ठ्या पडल्या होत्या, भलत्यालाच गावल्या आणि भलत्याच घर
आता आता ऐका, आता रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पुण्यातल्या पूरग्रस्ताच्या प्रश्नावर गुरुवारी 8 तारखेला सकाळी 11 वाजता मोठा मोर्चा आहे. प्रत्येक घराला 25,000 रुपये त्यांनी दिले पाहिजेत. गेल्या वेळेस पूर आला तर 15,000 रुपये, रेशनिंग, घरचं साहित्य वगैरे सगळं. आता मात्र 2 वेळा पाणी आलं तरीसुद्धा राज्य शासनाकडून काही मदत मिळाली नाही.
कुठं गेल्या वर्षी तेव्हा काय भेटलं होतं? रेशन कुठं भेटलं होतं?
काय नाही,
कलेक्टर म्हणतात की हे आमची प्रायव्हेट कंपनीला विनंती करून, संस्थेला विनंती आम्ही मदत करतो, पण राज्य शासन काहीच करत नाही. काल पाटील स्टेटमध्ये मुख्यमंत्री आले, त्यांनी मोठी घोषणा केली, पण अजून तुमच्याशी चर्चा करताना लक्षात आलं की जी मदत पाहिजे ती मदत आपल्याकडे पोहोचत नाही. तर त्यामुळं प्रत्येक घराला 25,000 रुपये त्यांनी जाहीर केले पाहिजे, सगळ्यांना रेशनिंग मिळालं पाहिजे, मुलांच्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं असेल ते मिळालं पाहिजे.
अजून काहीच भेटलं नाही आम्हाला.
तर
काहीच भेटलं नाही
तिथं तोंड बघून राशन वाटलंय, तोंड बघून काय पण द्यायला लागल्या.
यासाठी गुरुवारी सकाळी 11 वाजता पुण्यातल्या पूरग्रस्तांचा मोठा मोर्चा आहे. पाऊस असो काय असो, आपण सगळ्यांनी यावं ही नम्र विनंती, नाही का?
आम्ही येणार, आमचं नुकसान झालेलं तर आम्ही
मला
काय
येणार.
माहित आहे परशुराम भाऊचं काय.
आणि
पहिल्या स्टार्टिंगला का रोड आपलं बंद करून काचाच्या बाटल्या वगैरे रोडवर त्यावेळेस ठेवलं होतं.
आणि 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 जे तहसीलदार, जे तलाठी भेदभाव करतात, आगाऊपणाने वागतात, याला नाव नीट करत नाही, पंचनामे नीट करत नाही, जे आलं असेल साहित्य ते नीट वाटत नाही, आणि ज्यांनी आगाऊपणा केलेला असेल कुणी तलाठी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आपण मागणी का. जे पूरग्रस्त आहेत त्यांना मदत मिळावी.
काल लाठीचार्ज केलाय.
अहो फोन नंबर
काय
काल ज्यांनी ज्यांनी
नाही,
काय नाही, आमचं
लाठीचार्ज केला ना त्यांच्यावर पण
काहीच नाही केलं.
चमचमी बघा यादीला
कारवाई.
नंबर दिला, सगळं दिलं तरी अजून राशन नाही आम्हाला.
सुद्धा आमचे एक एकच नाव आहे, आमचं डबल नाव नाही.
मारले भरपूर लेडीज लोकांना मारले.
मी तुम्हाला तिथूनच
नाही नाही,
काल लेडीजला बी धक्काबुक्की करून मारायला लावलं.
फोन केला ना.
गाड्याने लाठीचार्ज.
काल लेडीज संग माझी भांडणं झाली.
आता उद्याच्या मोर्चामध्ये ज्या पोलिसांनी आपल्यावर हात उचलला असेल पूरग्रस्तावर, लाठीचार्ज केला असेल, त्याला सस्पेंड करा, ही मागणी उद्या आपण कलेक्टरकडे करूया. काय आपण सगळ्याच येण्या, कोणाला पोलिसाला अधिकार नाही अशा पद्धतीने लाठीचार्ज करणं. हा, तर उद्या या, परवा गुरुवारी मोर्चाला या, ही विनंती करतो.
आणि त्यांना बोलायची पद्धत नाही.
आम्ही येतो, आम्ही कामाचं खडे करणार आणि येणार,
नक्की या,
तुम्ही
मी येणार,
25,000 तुम्हाला मिळाले पाहिजेत.
शिस्त आहे, तुम्हाला
काय
हा येणार आहे आम्ही.
निवेदन भेटले, मेसेज टाकले.
काहीच नाही.
इलेक्शन आलं ना अशा हातच वाढायला येतो आम्ही.
आपल्याला आहे ना सगळ्यांना रेशनिंग भेटणार आहे.
आमचं नवरा आपण आहे, तो का आमचा नवरा आपण आहे, दोन पाणी काही येत नाही.
काहीच नाही, आमच्या गल्लीला काहीच येत नाही.
आणि काम असेल ना तेव्हा मग हात जोडत येणार, आम्ही तुमच्या नवऱ्याला पगार चालू करू, अमकं करू, आजार पण करू, कोण सुद्धा येत नाही.
ते काय नाही
उद्या गुरुवारी गुरुवारी सकाळी मोर्चा काढला यासाठी, पाऊस असो काय असो, तर तुम्ही मोर्चाला या.
आपले किट येणार आहेत. सरकारचे
प्रत्येकाला मदत मिळावी, प्रत्येकाचे पंचनामे नीट व्हावे, 25,000 रुपये पर घरटी मदत द्या असं आम्ही मोर्चामध्ये
आणि मग बोलायला गेलं की रोडचे लोक म्हणतात लय बोलतात.
इकडे चंद्रू.
अरे आमच्या घरात पाणी, आम्ही टेन्शन मध्ये आहे, आम्हाला बोलतात की तुम्ही लोकं लय
ए चंद्रू.
काहीच नाही.
आणि भेटला भेटला अजून आम्हाला राशन नाही.
बाकीच्याचं काही घेणं नाही ना, आपण घ्यायचं कशाला नाव घ्यायचं?
बरोबर, आपल्याला वेळेशी भेटायला पाहिजे बस.
नाही नाही, आपल्या लोकांचं जे सरकार देतंय ते नाही.
फायदा काय फायदा काय?
आपल्या घरचं नाही देत. आपल्या द्या.
रोडचे लोक आम्हाला नाही.
असं बोला भाभी, काय वेगळंच बोलता?
आणि तुम्ही घ्या, तुम्ही बी घ्या, आम्हाला बी द्या, पण आमच्यापर्यंत नाही आलं तर तुमचे नाव कशाला आम्ही आणि मग म्हणणार खालच्या लोकांनी अजून आम्हाला एक दाणा नाही भेटलेला कुणाचा. हा.
काल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं ना.
अहो काय पुढे जाऊ देते कुणाला?
काय केलंय, काय बोललं ना का काय केलंय?
काय नाही.
परवा मोर्चाला या.